Ajit पवारांच्या हस्ते पुण्यात पिंक रिक्षांचं वाटप करण्यात आलेलं आहे. महिला सक्षमीकरणासाठी राज्य सरकारचा हा उपक्रम असल्याचं अजित पवारांनी यावेळी सांगितलंय. राज्यभरात 10,000 पिंक रिक्षांचं वाटप करण्याचे निर्देश देण्यात आल्याची माहिती यावेळी त्यांनी दिली आहे. महिला प्रवाशांनी पिंक रिक्षांना प्राधान्य द्यावं असं आवाहन यावेळी Ajit Pawar यांनी केलंय. मेट्रो तसंच विमानतळावरही महिलांच्या रोजगारासाठी प्रयत्न करणार असल्याचं Ajit Pawar म्हणाले.
साडी स्वीकारतायत. मधुवत बँक ऑफ Maharashtra चं कर्ज झालं.
ही योजना केवळ पिंक ई rikshaw वितरणाची नाही आहे, तर ही योजना आहे ती महिलांना एक ठोस अशा प्रकारचा प्रेरणादायी कार्यक्रम देण्याची, तुम्हाला आर्थिक सक्षम आणि सशक्तीकरण करण्याची, रोजगाराच्या संधी निर्माण करून आम्हाला आमच्या लाडक्या बहिणींना स्वयंपूर्ण करायचं आहे, त्यांचा आत्मविश्वासामध्ये आम्हाला भर घालण्याचं काम करायचं आहे, त्यांच्या सामाजिक स्थानाला आम्हाला बळकटी देण्याचं काम करायचं आहे.